ऋषी पंचमीची कहाणी एका ऋषीश्वरांनो तुमची कहाणी आठपाठ नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता तो आपला शेती भाती करून सुखाने नांदत होता पुढे एके दिवशी काय झाले त्याची बायको शिवेनाशी झाली विटाळ तसाच कालविला त्या दोषाने काय झालं तिचा नवरा पुढल्या जन्मी बैल झाला त्या बैला आपल्या कुत्रीचा जन्म आला देवाची आपल्या मुलाच्या घरी होती तो मोठा धार्मिक होता देवधर्म करी श्राद्ध पक्ष करी आल्या ब्राह्मणांचा समाचार घे एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आले त्याने बायकोला सांगितले आज माझ्या बापाची श्राद्ध आहे खीरपुरीचा स्वयंपाक कर ती मोठी पतिव्रता होती तिने चार भाज्या केल्या चार कोशिंबिरी केल्या खीरपुरीचा पुरीचा स्वयंपाक केला इतक्यात काय चमत्कार झाला खिरीचे भांडे उघडे होते त्यात सर्पाने आपली गरळ टाकली हे त्या कुत्रीने पाहिले मनात विचार केला ब्राह्मण खीर खातील मरून जातील मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल म्हणून उठली पटकन जाऊन खिरीच्या पातिल्याला शिवली ब्राह्मणाच्या बायकोला राग आला तिने जळते कोलीत घेतले नि कुत्रीच्या कंबरेत मारले तो स्वयंपाक टाकून दिला पुन्हा स्वयंपाक केला ब्राह्मणांना जीव घातले कुत्रीला काही उष्टमाष्ट देखील घातले नाही त्यामुळे सारा दिवस उपवास घडला रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली बैलांनी तिला कारण विचारले तिने घडलेली हकीकत सांगितली व म्हणाली आता मी काय करू बैलाने तिला उत्तर दिलं तू आदल्या जन्मी विटाळ करत कालवलास त्याचा संपर्क मला झाला त्या दोषाने मी बैल झालो आज माझ्या मुलाने न सांगता कटकऱ्याला धरले तोंड बांधून मला मारले मी देखील आज उपाशीच आहे आज त्याचे श्राद्ध फुकट गेले हे भाषेत मुलांनी ऐकले लागलाच उठून बाहेर आला बैलाला बाहे चारा घातला कुत्रीला अन्न घातले दोघांना चांगले पाणी प्यायला दिले मनात फार दुःखी झाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठला गोर अरण्यात गेला तिथे ऋषींचा मेळा पाहिला त्यांना साष्टांग नमस्कार घातला ऋषींनी त्याला प्रश्न केला तू असा चिंताक्रांत का आहेस मुलांनी सांगितले माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे त्यांना मोक्ष कसा मिळेल तेव्हा ऋषींनी सांगितले तू ऋषी पंचमीचे व्रत कर ते व्रत कसं करावे भाद्रपदाचा महिना येतो चांदण्या या पक्षातली पंचमी येते त्या दिवशी ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावे आघाड्याच्या काष्टाने दंत धावन करावे आवळ काठी कुटून घ्यावी तीळ वाटून घ्यावे केसाला लावावे मग आंघोळ करावी धुतलेले वस्त्र निसावे चांगल्या ठिकाणी जावे अरुंधती सह सप्त ऋषीची पूजा करावी असे सात वर्ष करावे शेवटी उद्यापन करावे या व्रताने काय होते रजस्वला दोष नाहीसा होतो पापांपासून मुक्त होतो नाना तीर्थांच्या स्नानांचे दानांचे पुण्य लागते मनी इच्छिले कार्य होते मुलाने ते व्रत केले त्याचे पुण्य आपल्या आई बापांना दिले त्या पुण्याने काय झाले रजदोष नाहीसा आकाशातून विमान उतरले बैल होता तो सुंदर पुरुष बनला कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली दोघ विमानात बसून स्वर्गास गेली मुलाचा हेतू पूर्ण झाला तसा तुमचा आमचा हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सफळ संपूर्ण